कांदा कापताना बोट सुरीत वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. कच्ची कांदा कापताना बोट सुरीत वाचवली, हाताला झटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाई मी सुचल, थोडं तरी सांगाल का? पाहुणा जेवला काय, पाहुणा जेवला काय, पाहुणा जेवला काय?
कच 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 कच
लोडशेडिंगचा वार होता तरी बी केली बिजली, गावाला हाताला आलं ना लसूण बाई मी लई घाबरली.
कच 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 कच.
लोडशेडिंगचा वार होता तरी बी केली बिजली, गावाला हाताला आलं ना लसूण बाई मी लई घाबरली. पक्याला धाडलं वाट्या कडाना तुला नाही वेळ ठेवली, टाकताना फोडणी तुरांना बाई मी केवढी गुदमरली. पक्याला धाडलं वाट्या कडाना तुला नाही वेळ ठेवली, टाकताना फोडणी तुरांना बाई मी केवढी गुदमरली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाई मी सुचल, थोडं तरी सांगाल का? पाहुणा जेवला काय, पाहुणा जेवला काय, पाहुणा जेवला काय? वजनी घालले काय, खवा आवडला काय, दमाचा भुरका मारताना पाहुणा ठसका लागला काय, पोळ्या घेणार काय, खडबी पाठवू काय, बिर्याणीचं बिर्याणी आणि सांगू लागला काय? तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाई मी सुचल, थोडं तरी. काय काय खाल्लंय का नाही?
बाई नीट बघा, हा सगळा जोर खाल्ल्याचाच आहे.
काय काय
हा सगळा जोर खाल्ल्याचाच आहे.
हात जरा वर करा की हो.
केला असता.
मग
पण मला एक सांगा बाई, आपलं आवडतं पब्लिक बसलंय कुठं आणि जोर पब्लिकचा आहे की नाही?
खाली
म्हणून म्हटलं हा सगळा खाल्ल्याचा जोर आहे.
का हो? हे कोण आहेत तुमची?
बाई सांगायची गरज नाही, हे सगळे आमचे सविन्याचे आणि नरवडे माळ्याचे दोस्त आहेत. काय दोस्तांना
हे तुमचे दोस्त आहेत.
मग
मग तुमच्या ह्या दोस्तांना देण्यासारखं काय हो तुमच्याकडं? सगळं तर आमच्याकडेच आहे ना.
अच्छा, म्हणून एवढा भाव खाताय. दिसतंय दिसतंय, आम्हाला जे जे लागतं ते सगळं तुमच्याकडे, ते आम्हाला दिसतंय. पण बाई, ओ बाई, तुम्हाला जे जे लागतं ना ते सुद्धा आम्हा सगळ्यांकडे आहे.
काय आहे
आणि ते आता तुम्हाला डोळ्यांनी दिसत नाही
म्हणजे?
आणि आम्हालाही तुम्हाला इथं दाखवता येत नाही.
ओ काय आहे ते सांगा.
बाई, बोलता सलता आणू नका. तुम तुमच्यासाठी खूप प्रेम या मनात आहे आणि प्रेम ही अशी गोष्ट आहे दोस्तांनो जी उघडून दाखवता येत नाही. पण काय हो बाई, तुम्ही आणि तुमच्या पोरी आमच्या दोस्तांपुढे लईच भाव खाताय बरं का.
अहो आम्ही आहेच तशा म्हणून भाव खातो,
बाई, आमच्या दोस्तांपुढे भाव खायचा नाही बरं का.
नाहीतर
अगं ये अशी सरळ कुठं आडमार्गाला जाऊ नको. अगं ये अशी सरळ कुठं आडमार्गाला जाऊ नको. आणि इथं बसलेल्या आमच्या दोस्तांपुढं फुक्कटचा भाव खाऊ नको.
अहो बोलू द्यात बोलू द्यात हा नशेमध्ये आहे, बोलू द्यात बोलू द्यात हा नशेमध्ये आहे, हरिणाची चाल सशामध्ये आहे.
काय?
कोल्लम साहेब जास्त भाव खाऊन नाही बोलायचं.
अ,
तुमच्या या दोस्तांसारखी पोर आहेत ना माझ्या पोरींच्या खिशामध्ये आहे.
हम भी कुछ कम नहीं, हम भी ईट का जवाब पत्थर से देंगे. काहीच्या बोलण्याचा झोक आहे आणि नीट बघा, काहीच्या नाकाचं टोक आहे. काहीच्या बोलण्याचा झोक आहे आणि काहीच्या नाकाचं टोक आहे. दिसू देत माझ्या सगळ्याच दोस्तांना त्या खिशाला केवढं मोठं भोक आहे.
अहो तिकडे व्हिस्की आहे, इकडे रम आहे, तिकडे व्हिस्की आहे, इकडे रम आहे.
असं
मला बी बघू द्यात तुमच्या या दोस्तांमध्ये किती दम आहे.
बाई, ओ बाई, तुमच्या व्हिस्की आणि रमचं भूषण आम्हाला सांगूच नका, कारण त्या व्हिस्की आणि रम पेक्षा आमच्या देशीत जास्त दम आहे. बाई, व्हिस्की आणि रम ते पितात ज्यांना गम आहे. व्हिस्की आणि रम ते पितात ज्यांना गम आहे. तुमच्या हिरोईनला एकदा आमच्या मिठीत पाठवून बघा, मग कळेल तुम्हाला आमच्या दोस्तांच्या प्रेमात किती दम आहे.
अहो असे किती आले आणि किती गेले, असे किती आले आणि किती गेले.
असं
तुमचे हे दोस्त आहेत ना, हे फक्त जागेवर बसून बघून बघूनच झुरून झुरून कामातून गेले.
अ बाई, असं बिगर अनुभवाचं बोलायचं नाही. पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. बाई, आमचे दोस्त कामातून जाणारे नाहीत, कामातून घालवणारे. येणारे आले आणि जाणारे गेले. बाई, येणारे आले आणि जाणारे गेले, पण विसरू नका त्यांना ज्यांनी नऊ महिन्याचे राशन भरून दिले.
कोण वरडलं रे?
अरे कोण ओरडलं? येऊ का खाली?
ये
येऊ का?
ये
येऊ का? वेडी का मी? गावात राहायचंय का तुम्हाला? राहायचंय का? आम्हाला जरा वेळाने जायचंय.
ओ बाई, तुम्ही नाही खाली आल्या, पण मी आमच्या दोस्तांसाठी इथं खाली आलो बर का. ओ बाई, तुम्हाला प्रेमात सांगू का, आता लय झालं तुमचं आणि तुमच्या पोरींचं. तुम्ही पोरींनी आमच्या दोस्तांपुढे किती स्टाईल मारली, किती नखरे दाखवले, तरी तुम्ही सगळ्यांनी एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवायची.
कोणती हो?
सांगू सांगू बाई, ओ बाई, घातल्याशिवाय मजा नाही.
ओ शहाणे, जरा तोंड सांभाळून बोला.
अहो शेर आहे शेर, अहो ऐका, अहो थोडा ऐका, अहो जरा ऐका,
ऐकून घेणार काय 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 ऐकायचं? अजिबात तोंडातून वाईट शब्द काढायचा नाही. माझ्या इतकं वाईट कुणी नाही बरं का.
अहो ऐका,
मी ऐकून घेणारच नाही.
अहो चांगलं शेर आहे, ऐका की.
काय चांगलं शेर हो?
बाया असंच करतात, पुढचं ऐकतच नाही, नाही का? सांगतो तरी पण सांगतो बाई, तेल घातल्याशिवाय मजा नाही समईच्या वातीला, पाणी असल्याशिवाय मजा नाही या भूमीच्या मातीला, दोस्तांनो घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि आम्ही सारे नर असल्याशिवाय मजा नाही तुमच्या नारीच्या जातीला.
काय म्हणजे तुम्ही नर असल्याशिवाय मजा नाही आमच्या नारीच्या जातीला.
नाही नाही नाही,
बरोबर आहे तुमचं, पण आम्ही पण बाया असल्याशिवाय मजा नाही बरं का तुमच्या आयुष्याला. अहो आम्ही बाया नसतो ना तर तुम्हाला तुमच्या हातानच करावं लागलं असतं.
काय
घरातला स्वयंपाक, पाणी, काम धंदा सगळं तुमचं तुम्हाला करावं लागलं नसतं का?
बाई, एवढं बाकी तुमचं खरं आहे. इथं आमचे बरेच मित्र असे आहेत जे बिचारे अजून हाताने करतायत घरकाम घरकाम घरकाम.
काय हो,
वेळ पडल्यावरती आम्ही आमच्या हाताने केलं असतं, पण आम्ही पुरुष नसतो तर तुम्ही बायांनी काय वारे अंडे घातले असते का?
वारी अंडी घातली नसती, पण आम्ही बाया नसतो तर तुम्ही जन्माला आले असते का?
एका हाताने टाळी वाजते का?
अहो टाळीने मी दोन्हीच हाताने वाजते, पण स्त्री आणि पुरुष दोघं समान आहेत म्हटलं. कधी आम्हा स्त्रियांना कमी लेखू नका.
बाई, गाण्याचा भाग जाऊ द्या, पण स्त्रियांना आम्ही कधीच कमी लेखणार नाही. त्याचं कारण असं आहे दोस्तांनो, राजमाता जिजाऊ नसत्या तर आपल्या महाराष्ट्राला राजे शिवछत्रपती लाभलेच नसते. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, नमः पार्वती पते हर हर महादेव. आणि बाई, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हा सगळ्यांना शिकवण दिली आहे, माता भगिनींचा आदर करा, करायलाच हवा. नुसतं इथं बघून बसून दोन मिनिटं विचार करून बघा, आयुष्यात कधी न थांबता तुम्ही सगळेजण बघता, कधी एकही वेळ वाया न घालवता तुम्हा आम्हा सर्वांसाठी आपलं संपूर्ण आयुष्य ज्या पणाला लावतात त्या आपल्या माता भगिनींसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांच्या. ओ बाई, आत्ता बोला तुमचं म्हणणं काय आहे ते.
तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाई मी सोस, थोडं तरी सांगाल का?
जेवलं काय म्हणा जरा जोरात. आणि बाई तुम्हाला एक सांगू का, हे बघा मी इथं चौकशी केली, जेवण बिवणं कालच उरकलीत, बरोबर आहे ना?
काय हो?
आणि आज एकादशी, त्याच्यामुळे आवाज जरा कमी होतोय थोडा.
असं आहे काय?
आता विचारा जेवला काय म्हणा जोरात.
तसं नाही, माझ्यासारखं झालं पाहिजे.
मग कसं?
अजून एकदा. जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? कांदा कापताना मोठं सुरीत वाचवली, हाताला चटका लागला तर मी कढई दाखवली. कांदा कापताना मोठं सुरीत वाचवली, हाताला चटका लागला तर मी कढई दाखवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाई मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय?
खर तर दोस्तांनो, डीजे साऊंड म्हटले.